प्रकरण सहावे, भूमितीचा आणि संगीताचा जादुई स्पर्श. विज्ञानाचं जग इतकं अद्भुत आणि कल्पनेहूनही चमत्कारिक होतं की धार्मिक ग्रंथांमधल्या गोष्टी त्याला काहीशा लुटुपुटीच्या, पोरकट वाटायला लागल्या. त्यातच आणखी एक नवल त्याच्यासमोर येऊन उभं ठाकलं. अल्बर्ट बारा वर्षांचा झाला तेव्हा मॅक्सनं आणखी एक विलक्षण पुस्तक त्याच्या हातांत ठेवलं. हे छोटंसं पुस्तक होतं युक्लिडच्या भूमितीचं. त्यात शब्दांची नव्हे तर बिंदू, रेखा, प्रतल, कोन, वर्तुळ यांची एक वेगळीच भाषा वापरली होती. या नव्या भाषेचे नियम अगदी स्वच्छ होते. त्यांच्यात कसलाही गोंधळ नव्हता. त्यात सांगितलेल्या नियमांनी विचार करत करत पुढे गेलं की आपोआप अचूक उत्तराशी सहज पोहोचता यायचं. प्रत्येक गोष्ट इतक्या ठामपणे आणि स्पष्टपणे मांडण्यात आली होती की शंकेला जागाच नव्हती. असं नवल त्यानं कधी पाहिलं नव्हतं. फक्त तर्काचं गणित मांडून उत्तरापर्यंत पोहोचणं किती सहज शक्य होतं तिथे. विश्वाचा अवघा पसारा गणिताच्या साध्या नियमांमध्ये अगदी सहज बसवता येईल असंच त्याला या पुस्तकामुळे वाटायला लागलं. हे पुस्तक अल्बर्ट सतत सोबत बाळगायचा. ते त्याचं भूमितीचं लिटल होली बुक झालं, म्हणजे तो छोटासा पवित्र धर्मग्रंथ झाला. वर्षभरातच गणित आणि भूमिती या विषयांमधली अल्बर्टची प्रगती इतक्या झपाट्यानं झाली की आता मॅक्सजवळही त्याला याविषयी सांगण्यासारखं फारसं काही उरलं नव्हतं. पण या काळात त्यांच्या गप्पांनी एक नवं वळण घेतलं होतं. आता ती दोघं तासनतास तत्वज्ञानावर चर्चा करत. मॅक्स त्याला वेगवेगळ्या विचारवंतांबद्दल सांगत असे आणि अल्बर्ट चौकसपणे ते विचार ऐकत असे, त्यांवर मनन करत असे. याच दरम्यान कधीतरी मॅक्सनं अल्बर्टला इमॅन्युएल कांत नावाच्या प्रसिद्ध जर्मन तत्वज्ञाचं क्रिटिक ऑफ प्युअर रिझन हे पुस्तक आणून दिलं. युक्लिडच्या भूमितीप्रमाणेच हे पुस्तकही तर्कानं, विवेकानं योग्य आणि अयोग्य यांच्यातली निवड करण्याच्या माणसाच्या ताकदीवर भिस्त ठेवणारं होतं. भल्या भल्यांना समजायला अवघड जाणारं हे पुस्तक अवघ्या तेरा वर्षांच्या अल्बर्टनं मात्र सहज समजून घेतलं. थोड्याच दिवसांमध्ये कांत हा अल्बर्टचा आवडता तत्वज्ञ बनला. या सगळ्या काळात आणखी एक सच्चा सोबती अल्बर्टच्या सोबत होता, अल्बर्टचं लाडकं व्हायोलिन. खूप लहान असताना अल्बर्टला व्हायोलिनची शिस्तबद्ध शिकवणी नकोशीच वाटायची. पण मग त्याची गाठ मोझार्ट नावाच्या महान संगीतकाराच्या दैवी सुरावटींशी पडली. त्या सुरावटी सामान्य नव्हत्या. ऐकता क्षणी काळजाचा ठाव घेणारे मोझार्टचे सूर अल्बर्टला अत्यंत पवित्र, शुद्ध आणि दैवी वाटायचे. जणू काही त्या सुरावटी अनंत काळापासून आसमंतात अवतीभोवती विहरत असाव्यात आणि मोझार्टनं आपल्या जादुई स्पर्शानं त्यांना व्हायोलिनच्या तारांमध्ये बांधलं असावं. बाकच्या सुरावटींनीही त्याला असंच भारावून टाकलं होतं. आइन्स्टाईनच्या जडणघडणीच्या वयामध्ये अशा प्रकारे युक्लिड, कांत, मोझार्ट यांच्यासारख्या महामानवांच्या विश्वाला कवेत घेणाऱ्या विचारांची सावली त्याला लाभली. भूमितीचे नियम, माणसाला चांगलं आणि वाईट यांच्यातून निवड करण्याची समज देणारी विवेकबुद्धी, संगीताच्या सुरावटींमधलं निर्मळ सौंदर्य या गोष्टींना हाडामासाच्या वस्तूंसारखा हात लावून पाहता येत नसला तरीही जणू सारं जग त्यांच्या अदृश्य नियमांनी बांधलं गेलेलं असल्याचं अल्बर्टला भासलं. हे नियम अगदी साधेसुधे पण कमालीचे पक्के होते. शिस्तीमध्ये घट्ट बांधलेले होते. त्यांच्यामध्ये एक अंतर्गत शिस्त होती. अवघ्या विश्वामध्ये भरून राहिलेल्या एकतानतेची ओळखच या गोष्टींनी त्याला करून दिली. ही एकतानता खूप सुंदर होती. भविष्यात अल्बर्टनं निवडलेला फिजिक्सच्या अभ्यासाचा मार्ग म्हणजे सृष्टीत दडलेल्या अशाच नजरेला न दिसणाऱ्या नियमांचा शोध होता. मात्र त्या दिशेनं त्याची पावलं पडायला अजूनही अवकाश होता.